Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात भरदिवसा चोरी, चोरट्यांनी 1,65,000चा मुद्देमाल केला लंपास. गेली काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात गुन्ह्याच्या घटनांमध्ये सतत वाढ होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशीच एक चोरीची घटना मंगळवार दिनांक 28 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास भरदिवसा शहापुरातील सिद्धिविनायक कृपा सोसायटीत राहणाऱ्या गणेश कृष्णा मुळे यांच्या घरी घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुळे परिवार 25 जानेवारी रोजी 3 दिवसांकरिता उज्जैन येथे फिरण्यासाठी गेले असतानाच फायदा घेत चोरट्यांनी चोरी केली असल्याचं बोललं जात आहे. मुळे हे काल दुपारी उज्जैन येथून नाशिक येथे आले असता सोसायटीतील रहिवाशांनी फोन करून कळवलं की तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तुटलेलं असून घरातील सामान अस्तव्यस्त पडलेलं दिसत आहे. असा निरोप मिळताच मुळे नाशिक येथून तात्काळ घरी निघून आले असता घराचं मुख्य दरवाजाचे कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून बेडरूमचा दरवाजाचा मॉन्टिस लॉकचं लँच तोडून बेडरूममधील लोखंडी कपाट फोडून त्यामधील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. या चोरीत जवळजवळ 1,65,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरलाय. सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात काही संशयास्पद व्यक्ती कैद झाल्याची बाब समोर आली आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहापूर पोलीस श्वान पथक आणि फिंगरप्रिंट टीम दाखल झाली. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय, तर अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.